लाडक्या बहिणींसाठी खुषखबर, आठ दिवसातच जमा होणार हप्ता. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जालन्याच्या परतूर इथं केली घोषणा. आर्थिक स्थिती मजबूत असणाऱ्यांनी गरिबांच्या योजनाचा लाभ घेऊ नये, अजित पवार. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिनांक पंधरा रोजी शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्याच्या परतूर इथं पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ही घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या एकूण तीन हजार पाचशे कोटी रकमेच्या चेकवर सही झाली असून येणाऱ्या आठ दिवसातच हा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या रकमेपोटी राज्य सरकारला तीन हजार पाचशे रुपये महिन्याला लागतात. या चेकवर अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांची सही लागते. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की एक रुपयामध्ये पीक विमासारखी योजना राज्य सरकार राबवत आहे, त्याचा गैरफायदा काही लोक घेत आहेत. गायरांसारख्या जमिनी किंवा देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या असल्याचं दाखवून गैरफायदा लाटण्याचं काम काही लोक करत आहेत, परंतु ही अत्यंत दुर्दैवी बाब असून ज्यांच्यामध्ये आर्थिक कुवत आहे अशा लोकांनी या योजनांचा गैरफायदा घेऊ नये, असंही अजित पवार यांनी म्हटलंय.
बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे आहे, तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातून लाडकी बहीण योजना आणली, किती आमच्यावर टीका केली. आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काही मी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे. त्याचा आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.